सरकारी कर्मचाऱ्यांना लागणार जॅकपॉट, बेसिक सॅलरीत होणार मोठी वाढ. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओतील संपूर्ण माहिती बघण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. पुढचा वेतन आयोग येण्याची शक्यता नाही, पण सरकार मूळ वेतनात मोठी झेप घेऊ शकते. याचा थेट फायदा लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. लवकरच केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी भेट जाहीर करू शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजारऐवजी एकवीस हजार रुपये करण्याचा अर्थ मंत्रालय विचार करत आहे. आतापर्यंत सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार किमान वेतन अठरा हजार रुपये निश्चित करण्यात आले आहे. हे किमान वेतन लेव्हल वनच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. वेतन वेगवेगळ्या वेतन श्रेणी आणि स्तरावर वेगवेगळे आहे, परंतु त्याच प्रमाणात तेथेही पगार वाढतो. वेतन आयोगाऐवजी मूळ वेतनात वाढ. पुढचा वेतन आयोग आणण्याऐवजी सरकार यावेळी थेट मूळ वेतनात वाढ करण्याचा विचार करत आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठा बदल होऊ शकतो. बेसिक सॅलरीमध्ये तीन हजार रुपयांनी वाढ होण्याची शक्यता. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पट ठेवण्यात आला होता. त्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यात आली. आकडेवारी पाहिली तर सर्वात कमी वेतनवाढ सातव्या वेतन आयोगात आढळून आली. मात्र मूळ वेतन अठरा हजार रुपये करण्यात आले. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट बदलला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. अशा परिस्थितीत किमान वेतन अठरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यात तीन पटीने वाढ केली जाऊ शकते. बेसिक सॅलरी वाढवण्याची गरज का आहे? वाढत्या महागाईमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती कमी झाली आहे. मूळ वेतनात वाढ केल्यास त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. जास्त पगारामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि ते त्यांच्या गरजा भागवू शकतील. भेटूया पुढील अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.